गेल्या आठ दिवसापासून चिंतन करत आहोत की ज्या पंढरीला जगद्गुरु तुकोबाराय जायला सांगतात त्या पंढरीचं स्वरूप काय, त्या पंढरपुरामध्ये नेमकं काय आहे, का जायचं पंढरपूरला, जाण्यासारखे तर आनंद घेण्यासारखे अनेक ठिकाण आहे विश्वामध्ये. पण आनंद घ्यायला मुंबईला जायला पाहिजे, वॉशिंग्टनला जायला पाहिजे, आणखीन कुठं दुबई. हा, पण आनंद घ्यायचे स्थान तर ते आहे, पण तिकडं सांगत नाही. काय म्हणतात, पंढरीसी जा रे, पंढरीला जा. काय तिथं पंढरपुरात? हा हा तुकोबा. असा जर कुणाचा प्रश्न असेल तर त्याला प्रतिप्रश्न केला पाहिजे, पंढरपुरात काय नाही तो सांग सुंबळ्या, पंढरपुरात काय सांग ना मला, काय नाही पंढरपुरात. हा, ज्याच्यापासून विश्व निर्माण झालं, जयापासूनही सकळ महिमंडळ हे झाले, ज्याच्या ठिकाणी कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम अशा सर्व शक्ती ज्याच्या चरणापाशी नांदतात त्याला पंढरीनाथ म्हणतात. तो काहीही करू शकतो, ज्याला काहीच अशक्य नसतं त्याला देव म्हणतात. आणि तो देव विटेवर उभा आहे तिथं. पंढरपूरला का गेलं पाहिजे, पंढरपूरला कसं गेलं पाहिजे? महाराज म्हणतात वारकरी होऊन गेलं पाहिजे. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. आणि आपण सर्व वारकरी होऊन चाललोय महाराज. मग आता सात आठ दिवसामध्ये वारकऱ्याचं स्वरूप काय, कशा पद्धतीचं कुणाला म्हणायचं वारकरी, त्यांनी कशा पद्धतीने इंद्रियाला जिंकलं पाहिजे, त्याचे सगळे इंद्रिय देवाला कसे समर्पित झाले पाहिजे. पाहायचं जरी झालं तर डोळे भरून या, बोलायचं झालं तर देवा संबंधाने बोलायचं, ऐकायचं जरी झालं कान भरून या, ऐकीन तुझी कीर्ती. अशा पद्धतीने वारकऱ्याचं स्वरूप पाहून आलो. पण आपल्याकडे वेळ नसल्यामुळे ज्या पंढरपूरला जायचं आता तिथला विषय चालू करायचा. जरी अभंग हा म्हटला असेल, मी तुम्हाला अगोदर प्रतिज्ञा करून आलो होतो की वाट आपण वाटचाल करत असताना वारी कशी केली पाहिजे हा पुष्कळ विस्तारणा विषय सांगल. आणि आता ज्या पंढरीमध्ये आपल्याला दाखल व्हायचं दोन दिवसानंतर, नेमकं त्या पंढरपुराचा तर एवढा महिमा सांगितला. ऐका पंढरीचे महिमान, रावळे तितुके प्रमाण, तेथील तृण आणि पाषाण तेही देव जाणार. तिथलं तृण, दगड, माती हे सगळं काय, हे सगळे देव आहे. आणि पंढरपूर काही आजकालच नाही, जेव्हा नव्हते आणि तेव्हा होते. अरे जेव्हा वैकुंठ नगरी बी नव्हती ना, तेव्हा आमची पंढरी नगरी होती. हो, मी नाही सांगत, आधी रचिली पंढरी आणि मग वैकुंठ नगरी. म्हणजे हे अनादी.
वाराणसी भगवान शिवजीच्या त्रिशूळावर आहे, तर आमची पंढरी भगवान विष्णूच्या चक्रावर आहे. सर्वात अगोदर ही पंढरी महाराज. म्हणून ज्या पंढरपूरला आता दाखल व्हायचं त्या पंढरीच्या संदर्भात तुम्हाला ज्ञान असलं पाहिजे. तिथं अपराध होता कामा नाही बुवा. जरी एखादा नियम नाही झाला आपल्याकडून, तिथल्या नियमाच्या संदर्भात आपण काही विषय बोलून आलो, परंतु सर्वात अगोदर ज्या वाळवंटात आपण दाखल होतो, ज्या चंद्रभागेचं स्नान करतो, अगोदर अगोदर ती चंद्रभागा ऐकून घ्या. हे बघा, कुठलेही विषय कुठले तरी उदाहरण देऊन सांगण्याची प्रथा असते. चंद्रभागाचं महिमान जर तुम्हाला सांगायचं तर महाराज खूप वेळ लागत, आठ दहा दिवस बी पुरणार नाही, आठ दहा दिवस नाही, आठ दहा वर्ष पुरणार नाही. अशा पद्धतीची चंद्रभागेच्या संदर्भात बोलून या ठिकाणी संत बोललेले आहे. अभंग आहे, अवघेच तीर्थे घडली एके वेळा, चंद्रभागा डोळा देखली. बघा, ह्या संदर्भात बोलतो मी तुम्हाला. या विश्वात तीर्थक्षेत्र किती माहिती का? तीर्थ किती किती तीर्थ आहे? साडेतीन कोटी तीर्थ आहे. किती आहे? किती तीर्थ आहे? साडेतीन. बरं, साडेतीन कोटी तीर्थ काय काय? कारण साडेतीन कोटी प्रकारचे पाप सांगितले शास्त्रामध्ये. किती प्रकारचे पाप? किती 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 पाप आहे? साडेतीन कोटी. आणि त्या पाप कुठं राहतात माहितीये का? माणसाच्या ठिकाणी राहतात पाप. पाप पुण्य माणूस करत असतो. आपल्या सर्व शरीरावर किती रोम आहे माहितीये का? किती केस आहे माहितीये? किती किती? साडेतीन कोटी केस आहे. किती केस आहे? आणि ते केस राहायला असं असतं ना छिद्र, म्हणजे सगळ्या शरीराला छिद्र किती आहे? किती आहे? साडेतीन कोटी. मोजून बघा. आता एखाद्याला टक्कल पडेल असलं तर तिचं काही सांगू शकत नाही. हा त्याचं तो पण हाय किती? किती आहे? साडेतीन कोटी. तुम्ही म्हणता कशी कसं काय? हे जे मोजमाप आहे ना वेदातलं, हे आजचं नाही. अहो, त्यावेळेला लोक लय बलाढ्य असायचे. आमच्या भीमाची गदा साठ टनाची होती. किती? साठ टन. मग भीम किती धिप्पाड असेल. ही गिनती तशा पद्धती सत्य सत्य म्हणजे सत्ययुगातल्या माणसाची गिनती आहे. किती रोम आहे शरीरावर? किती आहे? साडेतीन कोटी. आणि त्या प्रत्येक रोमाच्या ठिकाणी एक एक पाप राहतंय. प्रत्येक रोमाच्या ठिकाणी एक एक पाप राहत. हो, मग सगळे पाप एक एक व्यक्तीच्या ठिकाणी राहील अशातला बी काय संबंध? कोणाच्या ठिकाणी किती राहील, कायच्या ठिकाणी एक कोटी, ज्यांनी जितके केले तितके राहील.
बरोबर आहे. आणि तेवढ्या पापाचं मार्जन करण्यासाठी, त्याचं शालन करण्यासाठी, त्याला धुण्यासाठी म्हणून देवाने साडेतीन कोटी प्रकारच्या तीर्थाची निर्मिती केली. कोणी केली? पंढरीनाथाने केली. इतके तीर्थ आहे या विश्वात बरं का. हा, इतके तीर्थ आहे. आता बघा चंद्रभागेचा महिमा कसं सांगायला लागले महाराज. आणि असं आहे, जे पाप केलं, ज्या रोमाचा ज्या तीर्थाशी संबंध आहे तिथं जाऊनच त्याचं मार्जन करावं लागतं. नाही तर ब्राह्मण देव सांगतात तुम्हाला काही झालं जा नारायण नागबली करा, काय होत नाही नंतर त्याचा परिणाम. कारण पापाचा वेगळा प्रकार आहे. तुम्हाला जर टायफॉइड झाला तर तुम्हाला टायफॉइडची ट्रीटमेंट घ्यावं लागेल. कोणाला कोरो बस जाऊ त्याचं नाव नाही काढत, आपल्याला काय करायचं महाराज. बघा तुम्ही बरं, एक एक तीर्थाला कमी टाइम लागतो का? तुम्ही जाऊन आले ना कुठं, बरं झाले वाचून आले पाठीमागे. एक एक धामाची परिस्थिती महाराज, एक एक तीर्थाची अशी परिस्थिती, तिथं माणूस पाठीमागे येईलच ही शक्यता आहे का? हा, बरं एखाद्याने जन्मल्यापासून ठरवलं सगळ्या तीर्थामध्ये जाऊन स्नान करायचं, शक्य आहे का? आहे शक्य नाही महाराज. त्यांनी किती जरी धावपळ केली तर साडेतीन कोटी तीर्थामध्ये कुठलाही व्यक्ती जाऊ शकत नाही. जाऊ शकेल आणि गेला बी तर पाठीमागे येईल शक्यता आहे नाही महाराज. काही काही तर भूत आणि काही जवळजवळ अर्ध्याच्या वर तर ते लुप्त आहे. म्हणून कुठं कुठं गुप्त गोदावरी म्हणतात ना या सगळ्या गोष्टी, गुप्त काशी, गुप्त अमुक, तिथं माहिती नाही. कारण पहिल्यांदा तर आपल्याला साडेतीन कोटी तीर्थ कुठे आहे विश्वात याचं ज्ञान नाही. आणि जरी ज्ञान एखाद्याला झालं तरी देखील महाराज, हा टाइम आहे, हा, चालू आहे पण, हा मला वाटलं टाइम झाला. जरी एखाद्याला ज्ञान झालं साडेतीन कोटी तीर्थाचं तर जाऊ शकतो का? इतकं आयुष्य आहे का त्याच्याकडं? नाही महाराज. आणि पाप तर सगळे केले, पाप तर राहायला लागले त्या त्या छिद्राच्या ठिकाणी. मग आता करायचं काय, करायचं करायचं तर काय करायचं? मग ज्ञानेश्वर महाराजांनी एक मार्ग काढला. माऊली म्हणतात इतक्या तीर्थाला जाऊ शकत नाही ना, मग मी एक सही करून टाकतो, तो डायरेक्ट जाऊन समुद्रामध्ये स्नान कर. तीर्थे जिया त्रिभुवनी ती घडती समुद्र अवगाहने. समुद्र अवगाहने, समुद्रामध्ये एकदा बुडी घेतली की तीर्थे जे त्रिभुवनी, या त्रिभुवनामध्ये जेवढे तीर्थ आहे त्या सगळ्या तीर्थाचं पुण्य लागतं. कोण बोलतंय? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. पण समुद्राला जाणं एवढं शक्य आहे हा? समुद्राचं बी मोज माप आहे. तुम्ही जर तिथं आयुष करायच्या भावनेने गेले तर काय पुण्य लागत नाही तिथं. आणि बरेचसे व्हिडिओ तिथं काय ना झक मारायला जाते, भले होऊन जाते मध्ये, कशाला जाते पण जवळजवळ ते व्हिडिओ इतके महाराज मेलेले.
आता ते कोणतं खंडाळा खंडाळा आहे ना, खंडाळा घाट, त्याच्यात एक ते परिवार गेला ना, असं ती लोणावळा शिल्पी काढायला लागला. आता ते काय पाण्या पाण्याचे पाण्याशी खेळू नये माणसाने, सगळे होऊन गेले. असला खेळ आहे तिथं. अहो माऊली, तुम्ही जरी सांगतात ते समुद्राचा, पण तिथं कार्यक्रम होऊन जातो माणसाचा, माग येईल सांगता येतं का? हा, आमचे तुकाराम महाराज म्हणतात तुम्हाला असं सोपं काम सांगतो. विश्वात जेवढे तीर्थ आहे सगळ्या, आता पण हे बघा, समुद्रात जरी गेलं तर काय करावं लागतं? काय करावं लागतं? काय करावं लागतं? स्नान करावं लागतं तिथं. काय करावं लागतं? स्नान केल्याच्या नंतर यावत तीर्थामध्ये स्नान केल्याचं पुण्य लागतं. आणि जर तुम्हाला जर टायफॉइड झालेला असला कसं स्नान करणार? आता आम्हाला नाही लागत पुण्य, महाराज असला विषय होतो का नाही? दिंडीत होतो का नाही असला विषय? कधी कधी होतो का नाही? दुपारच्या पारी करू की जरा फट ऊन पडलं की होतो का नाही असा विषय? हा, समुद्र बी काय ते महाराज, इथं तुकाराम महाराज म्हणतात आमची चंद्रभागा अशी आहे, तुम्हाला स्नान करायची बी गरज नाही. एकदा फक्त काय करा, अवघेच तीर्थे, विश्वात जेवढे तीर्थ आहे घडती एक वेळा. कधी चंद्रभागा स्नान नाही करायचं बोलत, स्नान करायची भाषा करत नाही महाराज. स्नान करणं तर लय वेगळं आहे. फक्त चंद्रभागा डोळा, नुसते चंद्रभागा मैयाला नुसतं डोळ्याने बघितलं तर यावत तीर्थामध्ये स्नान केल्याचं पुण्य तुमच्या पदरात पडतं. असली पावर कुठली आहे? हा, आमच्या पंढरपूरची. म्हणून ऐका पंढरीचे महिमा. आपण ज्या नगरीमध्ये चाललो, ज्या देवाच्या दिशेने वाटचाल करत आहोत, तो देव सामान्य नाही महाराज. ती चंद्रभागा सामान्य नाही. पण तुमच्या अंतःकरण, बरं ते जाऊ द्या, तुमच्या अंतःकरणात जितके म्हणून मनोरथ असतील तेवढे सुद्धा मनोरथ पूर्ण करण्याची भाषा संत या अनेक या पंढरी पण प्रकरणात बोलत आहे. कुणाला जर पैसा पाहिजे असेल, संपत्ती पाहिजे असेल तर मी त्याला सूत्र सांगतो. एक मंत्र तुम्ही अनेक मंत्र अनेक वेळा जपता, एकच मंत्र सांगतो, फक्त अकरा वेळा बोलायचा. किती वेळा? अकरा वेळा बोलायचा. चंद्रभागेमध्ये अकरा वेळा स्नान करायचं आणि एक मंत्र भक्तराज असणारा पुंडलिक त्याच्या समोर उभा राहायचं, त्याच्या साक्षीने पंढरीनाथाकडे पाहून अकरा वेळा बोलायचं. ज्याला पैसा पाहिजे, ज्याला लक्ष्मी पाहिजे, हो मी नाही बोलत, संत बोलतात, ओम षडगुण ऐश्वर्य संपन्न अहो भाग्यवंता रमाकांता श्री विठ्ठला. ओम षडगुण ऐश्वर्य संपन्न भाग्यवंता अहो रमाकांता श्री विठ्ठला. ओम षडगुण ऐश्वर्य संपन्न भाग्यवंता अहो रमाकांता श्री विठ्ठला. ओम षडगुण ऐश्वर्य संपन्न भाग्यवंता अहो रमाकांता. हा मंत्र किती वेळा बोलायचा? किती? लॉटरी लागलीच घरी गेले. आम्हाला जायचं अवघड धंदा आहे. तुमचे कापस योग्य नाही, मार्ग काढला नाही. सगळी ओढतान कशासाठी आहे? काय पाहिजे? नोटा. असं नोटा जाळून पडेल होऊन द्या. मोठा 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 पैसा पैसा पैसा. पैशाने तुम्हाला विश्वातले भोग मिळतील, सगळे भोग मिळतील, पण आनंद नाही मिळत. संपत्तीचा आणि आनंदाचा काही संबंध नाही महाराज. परिस्थितीचा आणि आनंदाचा काही संबंध नाही. आनंदाचा आणि सुखाचा हा वृत्तीशी संबंध आहे, आपल्या अंतकरण वृत्तीशी. आपली अंतकरण धारा जर पंढरीनाथाच्या भक्तीमध्ये बुडून जात असेल ना, तर तुमच्या आनंदाला पारावारच नाही. सुखरूप ऐसे तुझे कोण सांगा आणि माझ्या पांडुरंगा सारिखे ते. सुख नाही, सुखाचा ओतीव पुतळा येतो चंद्रभागा. हे तर जाऊ द्या, तिथं इथं महाराज म्हणतात की अवघेच तीर्थे घडती एक वेळा आणि चंद्रभागा डोळा देखलिया. हे जाऊ द्या, पण आमचे नामदेव महाराज त्याच्या पुढे जाऊन म्हणतात एक एक तीर्थ कोटी कोटी वेळा आणि चंद्रभागा डोळा देखा. नुसतं चंद्रभागा मैयाला डोळ्यांनी पाहिलं तर अन्य तीर्थामध्ये एक एक कोटी वेळा जा तुम्ही. किती किती वेळा जा? एक एक कोटी वेळा या, एक एक कोटी वेळा जा. तिथं अनुष्ठान करा, साधना करा, तपश्चर्या करा. त्या ठिकाणी चार चार महिने घाला. मी एका तीर्थासाठी माग चार महिने घातले नर्मदा परिक्रमासाठी. असले प्रत्येक तीर्थात जा, तिथं हजारो महिने घाला. त्या हजारो महिने घातल्याने कोटी कोटी वेळा बरं का, कोटी कोटी वेळा हजार महिने घालायचे. आणि हे असे इतके महिने कोटी करोडो आयुष्य तुमचे जन्म घातल्याच्या नंतर जी पुण्यराशी तुमच्या पदरात पडतात ती फक्त चंद्रभागा डोळा देख. फक्त चंद्रभागा मैयाला डोळ्यांनी पाहिलं, कारण संतांना अंदाज होता आपल्याकडे कोणी कोणी भक्त विदर्भातून येणार. आमच्या मुक्ताबाईची पालखी विदर्भातून येते महाराज, अनेक दिवस लागतात. आमची गजानन बाबाची पालखी, सोपान काकाची, निवृत्तीनाथाची, ज्ञानेश्वर महाराजांची, पीरधुकीच्या काकांची, आमच्या जनाबाईची, आमच्या मुक्ताबाईची, दुरून दुरून पालख्या येतात.
काही काहींचा एक महिन्याचा कालावधी त्या पालखीमध्ये जातो, त्या दिंडीमध्ये जातो, सोहळ्यामध्ये जातो, तपश्चर्येमध्ये जातो. आणि तिथं गेल्याच्या नंतर जर एखाद्याला जर ताप आलेला असेल, एखादा आजारी पडलेला असेल, कुणाला काही दुःख, काही त्याच्यावर काही संकट आलं आणि त्या त्याच्याकडून जर स्नान नाही घडलं तर त्याचे अंतःकरण कलुषित होऊन जाईल, तो पश्चाताप करेल की इथे येऊन मला स्नान नाही घडलं. त्याच्यामुळे स्नानाची सुद्धा अपेक्षा ठेवली नाही. सई अशी मारली की चंद्रभागा डोळा नुसतं डोळ्याने बघा, नुसतं डोळ्याने जरी पाहिलं पण डोळ्यांनी पाहत असताना डोळ्यांनी फक्त चंद्रभागा दिसली पाहिजे, नाही एखादी चंद्रभागा वाई दिसायची अशी झाली. म्हणजे डोक्यात चंद्रभागा दिसली पाहिजे, ती डोक्यात बी पाहिजे, त्याला पाहताना तशी श्रद्धा.